So good morning guys, सकाळचे वाजले आहे साडेसहा आणि आज आम्ही जात आहोत छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, ते आहे भिवंडीजवळ. इथून काय जास्त लांब नाही आहे. सो ही आहे आमची गाडी, हिला मी मार्वल बोलतो. सो पावसाचं काय वातावरण वाटत नाही, पण पाऊस कधी पण येऊ शकतो. सो चला निघूया. तर एकदम थंड थंड आणि मस्त मस्त हवा पास होत आहे. रस्ता खराब आहे पण वातावरण खूप थंड आहे. बघू शकतात की रोडच्या एका साईडला I guess दोन्ही साईडला पूर्ण ग्रीन ग्रीन झाले. पाऊस पडल्यामुळे लगेचच हिरवगार झालंय. रोड तर खूपच खराब आहे, पण आपल्या Himalayan साठी मॅनेजेबल आहे. एका साईडनी बंद केला आहे, I guess रोडचं काम चालू आहे. सो इथून जास्त नाही, थर्टी मिनिट्स लागतील. सो आता आहे आम्ही भिवंडीच्या पुढे आणि इथे पाठी असं काय फॉग झाले, तुम्ही पाहू शकता. चारी साईडनी पूर्ण फॉग फॉग झाले. रोडवर पण त्या साईडला फॉग आहे. सो वन वे होता, त्यामुळे ट्रॅफिक झाली आहे इकडे ट्रक्स अँड बसेसची. या रस्त्याला तुम्हाला mostly hotels and breakfast point काय भेटणार नाही. सो तुम्ही भिवंडीच्या आधीच कोणत्याही हॉटेलमध्ये ब्रेकफास्ट करून घेतला पाहिजे. हो, इकडे सगळे ट्रक्सचे ढाबे आणि वेअर हाऊसेस आहे. तर हा जो वरून ब्रिज जातोय तो mumbai दिल्ली एक्सप्रेस हायवे अजून तरी पूर्णपणे बनला नाही. हा इथून विरार then पुढे जो mumbai अहमदाबाद हायवे त्याच्या बाजूबाजूने निघून असा पुढपर्यंत जाणार आहे. Forty to fifty percent road तर तयार आहे, then बाकीचा खूप ठिकाणी बाकी आहे. या साईडला तो दिल्लीला जातो आणि या साईडला पनवेलला निघणार.
पण त्यावर बाईक्स अलाउड नाही आहे, because एक्सप्रेसवेवर बाईक्स अलाउड नसतात. सो आम्हाला mumbai अहमदाबाद हायवेनीच दिल्लीला जायला लागणार. सो रोड असा बराच काही खराब आहे. ओ ओ ओ ओ ओ जर तुम्ही येत असाल तर एकतर दुसऱ्या रोडने या, तर हा रोड बनला तर चांगलाच बनेल. मला मॅपमध्ये चेक करायला लागेल की बरोबर चाललं आहे की नाही, एकदा चेक करायला लागेल, because फोनमधून शूट करतोय, सो मॅप लावणं पॉसिबल नव्हतं. I guess पाठी गेलं असं वाटत आहे. सो इकडे आम्ही पोचलो आहे. सो इकडे आम्ही पोचलो आहो. हे तुम्ही बघू शकता, असं काही मंदिर आहे. इकडे शिवाचं पण मूर्ती आहे. हे बघा मंदिर, तिकडे आतमध्ये महाराजांची मूर्ती आहे समोर. इकडे जिजाऊ माचंही मंदिर आहे. हे तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. काही मशाली पण आहे. आणि हा प्रवेशद्वार आहे, हा आतल्या साईडने आहे. मगाशी जो होता तो बाहेरून होता. ते वर आलो आहोत, इथून संपूर्ण मंदिर दिसतं. तर हे काही शिवकालीन शस्त्र आहे, तलवार आहे, ते इथे पण शस्त्र आहेत.
इकडे धनुष्यबाणी आहे आणि इथे एक ढाल आहे आणि हे युद्ध करताना अंगावर घालायचे ते आहे. तर तिकडून निघालो आणि नाश्ता पण केला. तर बोललो आता थोडं अजून कोणत्या तरी स्पॉटवर जाऊ. सो बघतोय आता कसारा नाही तर भंडारदराला जातो. एक चांगला व्ह्यू पॉईंट भेटला पाहिजे बस, then ते बघून घरी. सगळं हिरवंगार झालं आहे. पावसाची सुरुवात थोडीशी झाली आहे, तरी पण थोडं थोडं हिरवंगार झालंय. तर आता आपण लवकरच पोहोचू कसाराजवळ. Then बघू तो स्पॉट जरा, तो व्ह्यू जरा चांगला दिसतो का. मी नेहमी तर तो व्ह्यू बघतो, बट मी ती कधी म्हणजे नेहमी तो स्पॉट बघतो मी, पण मी कधी थांबलो नाही तिकडे. तिथून ट्रेनचा टनल दिसतो. थोडा थोडा पाऊस चालू झाला आहे, थेंब थेंब तर पडतो आहे. पूर्ण वायझरवर थेंब आले. कॅमेऱ्याच्या लेन्समध्ये लागले की नाही हे काय दिसत तर नाही आहे. बघू नंतर फुटेज चेक करताना. बघा पूर्ण हिरवगार होतंय. तर इकडून मेन घाट चालू होईल. तर त्या स्पॉटला त्या स्पॉटला थांबू देतात की नाही, कधी कधी पोलीस पळवतात. सो पोपट झाला माझा, इकडे थांबायलाच भेटलं नाही. एवढी ट्रॅफिक होती की पॉसिबल नव्हतं तिकडे थांबणं आणि वरून ट्रॅफिक पोलीस पण होते. सो आता बघू की घाटाच्या पुढे निघून आलो तर बघू. I guess भंडारदाराला त्या रूटला जाऊ, तिथे थोडंफार व्ह्यू भेटेल, then photos and videos click करू. तर चला मग इथून आता आपण निघू. आता मी चाललो आहे भंडारदरा डॅमकडे. तर एखादा वॉटरफॉल दिसला तर तिकडे थांबेल. बाकी माईक तर प्रॉब्लेमच देतोय, माईकचं काय बोलू नाही शकत, क्लिअर येत नाही. I guess new mic घ्यायला लागेल. हा रोड खूप भारी गेला आहे, म्हणजे मध्ये याचं काम चालू होतं तेव्हा तर पूर्ण चिखल चिखल असं झालं होतं. I guess दोन तीन वर्षाआधीची गोष्ट आहे. बारी आठ किलोमीटर आहे, तिथून अजून डॅम किती किलोमीटर आहे माहीत नाही. हो, आम्ही आहे भंडारदाराच्या रस्त्याला. या साईडला काहीतरी माउंटन्स आहे, या साईडला windmills पण आहे. सो गाडी चालवण्यामध्ये एवढं हे झालं की <laughs> रस्ता शूट नाही केलं. पुढे जसे जसे व्ह्यूज दिसतील तसं शूट करेल. तर हे आहे सह्याद्रीच्या पर्वतरांगा. या साईडला जो कळसुबाई आहे तोही तुम्हाला मी पुढे दाखवेल. या ठिकाणी टारमॅकचा रोड पाहिजे होता, कॉन्क्रीटचा रोड नसून टारमॅकचा रोड जर असता तर खूपच मजा आली असती. हा रस्ता स्मूथ आहे, पण खरी मजा ही टारमॅकच्या रोडवरच येतो. जो तो डांबरी रोड येतो त्यावरच येते. तर तो खालचा रस्ता तिकडे भावली डॅमच्याकडे निघतो आणि हा वाला तिकडे भंडारा डॅमला जातो. खालचा नजारा बघा जरा. तर लेफ्ट साईडला आहे दरी, ही बघा दरी, आणि राईट साईडला आहे डोंगर. मला झालं असेल तर सत्तर रुपयेमध्ये भेटते, करून घ्या इलाज. पुढे कुठे वाली व्हॅलीचा स्पॉट दिसत असेल तर नक्की थांबू. इथूनच दिसतो I guess. बघू बघू इथे थांबून.
तर ही आहे तुमची व्हॅली. पाऊस इतका आला ना तरीही ग्रीन ग्रीन झालं. सो इकडे भंडारदरा डॅम जवळ आहे, ते पूर्ण सुकं सुकं झालंय, पाणीच नाही. साईडला पण दरी आहे, पाणी एकदम कमी आहे बघा. पावसाळा स्टार्ट होणार तर पूर्ण डॅम फुल होऊन जाणार. Look at the mountain. हा माउंटन तर बघा एवढा मोठा आहे की बोलू नका. कॅमेऱ्यामधून एवढं जस्टिफाय नाही करत, बट बट रिअलमध्ये खूप मोठा आहे. जसं घरी पण माइंडमध्ये हे ठेवतो की असे फोटोज काढायचे, हे काढायचं, आणि इथे येऊन पूर्ण ब्लँकच होऊन जातं की काय काय फोटोज काढायचे होते, कोणते पोजमध्ये काढायचे होते. इथे या डोंगराजवळ थांबलो होतो, थोडे फोटोज आणि व्हिडिओ काढले. तुम्हाला माझ्या Instagram I डीवर भेटून जाईल. तर चला परतीच्या प्रवासाला निघू आता. मी Instagram I D लिंकमध्ये शेअर करेल. सो पावसाळ्यात इकडे यायला अजून मजा येईल. आता तर घरी जाण्याच्या याच्यामध्ये थोडा थोडा पाऊस तर पडत आहे. बघू, इकडे एकदम चिल चिल मस्त वाटतंय. सो लोक आता इकडे स्टेला चालले आहे. आज सॅटर्डे, सो लोक आज इकडे स्टे करून उद्या रिटर्न घरी. तो समोर आहे तो mumbai नागपूर समृद्धी महामार्ग आहे. तर आता आपण पोहोचू भंडारदरा फाटाजवळ. बघू इथे काय खायला भेटतं का. मगाशी एक मक्का खाला, त्याने काय पोट नाही भरलं.
इकडे काय खायला भेटतं बघायला लागेल. मग आता हायवे सोडून आत आलो आहे कल्याणच्या साईडला. मध्ये एवढी झोप लागत होती की मी बोललो जाऊ दे, रेकॉर्डिंग नाही करत, जरा गाडी पळवतो. Then पडक्याजवळ येऊन थोडं पाणी मारलं, then fresh वाटतं थोडं आता. तर गाईज, व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा.